बातमी पुण्यातून आहे. पुण्याच्या वाघोलीत अपघातानंतर स्विफ्ट चालकानं मर्सिडीज कारची तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. कारची तोडफोड करत नुकसान भरपाईची मागणी यावेळी स्विफ्टच्या मालकानं केली आहे. त्याचबरोबर स्विफ्ट कारमधील काही जणांनी मर्सिडीज कारमधल्या आठ वर्षाच्या मुलाला उचलून नेलं. या प्रकरणामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान अपघात नेमका कशामुळे झाला आणि मुलाला नेण्यामागचा उद्देश काय होता याबद्दल आता पोलीस चौकशी करतायत. अविनाश पवार आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. अविनाश, मुलाला उचलून नेण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे, नेमका काय प्रकार आहे हा सगळा?
विनोद सर, हा जो प्रकार आहे तो वाघोली अहिल्यानगर रोडवर झालेला आहे पुण्यामध्ये. दोन गाड्यांमध्ये धडक झाल्यानंतर याचं पर्यवसान हे भांडणामध्ये झालं. स्विफ्ट गाडीतील जो चालक होता आणि इतरांना मारहाण झाली.
हम्म.
मर्सिडीज गाडीची तोडफोड देखील केलेली आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. आणि यावेळी नुकसान भरपाईची मागणी ही होत होती, त्यामुळे सातत्याने एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होताना ही सगळी भांडणाचा प्रकार जो आहे तो रस्त्यावर घडलेला. आणि यानंतर आठ वर्षाचा जो मुलगा आहे त्याला उचलून नेल्याचा प्रकार झालेला आहे, कारण जी नुकसान भरपाई आहे ती मागणी करत होते आणि या बदल्यात आठ वर्षाच्या मुलाला उचलून नेण्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. त्यानंतर तातडीने पोलीस या ठिकाणी दाखल झाले, या सगळ्या गोष्टींची माहिती घेतली आणि आता या संदर्भात पोलीस अधिकचा तपास करत आहेत. दरम्यान दोन्ही यांच्यावर गुन्हे हे दाखल होताना दिसत आहेत आणि आठ वर्षाच्या मुलाला हे आता पोलीस ताब्यात घेऊन पुढील चौकशी करताना दिसत आहेत.
धन्यवाद अविनाश दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय पुण्यातली ही घटना आहे.